स्तवन सादर होणार आहे आणि त्यानंतर गणेश लीला पुराणावर आधारित गणेशाची कथा, म्हणजे भगवान परशुराम आपल्या आद्य आराध्य दैवत शंभू महादेवांचे दर्शन घेण्यासाठी जात असतात आणि ते दर्शन घेण्यासाठी जात असताना पार्वतीपुत्र गणेश त्यांचा रस्ता रोखतो, त्यांना आतमध्ये प्रवेश देत नाही आणि यानंतर या दोघांमध्ये घनघोर युद्ध होऊन त्या युद्धाचे काय परिणाम होतात आणि आपल्या लाडक्या बाप्पा गणरायाला कोणत्या नवीन वराची प्राप्ती होते हे आम्ही दृश्य रूपाने गणातून आपल्या समोर सादर करत आहोत. लक्ष असू द्या.
Hello hello hello. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गावदेवी
माते की जय.
वाघजाई माते की
जय.
पहिले नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन माझे नमन गणरायाला.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे.
दुसरे नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन माझे नमन धरणी मातेला.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
तिसरे नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोल कोणाला, माझे नमन बोल कोणाला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन तिने तलाला, माझे नमन तिने तलाला रे.
तिसरे नमन तिने तळाला, माझे नमन तिने तळाला रे.
तिसरे नमन तिने तलाला, माझे नमन तिने तलाला रे.
तिसरे नमन तिने तळाला, माझे नमन तिने तळाला रे.
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो चवती चांदाला.
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवांना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवांना.
अहो सहावे माझे नमन,
अहो सहावे माझे नमन.
अहो सहावे माझे नमन.
अहो सहावे माझे नमन.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो परशुरामाला.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नींचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नींचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नींचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नींचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
आपल्या पित्याने हा दिलाय, पराभूत होणार नाही या लोकाला.
पराभूत होणार नाही या लोकाला, पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
आपल्या पित्याने हा दिला, पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
पराभूत होणार नाही या त्रिलोकाला. पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
शिवशंभोचा भक्त हा निराळा, शिवशंभोचा भक्त हा निराळा, दर्शन घेण्या चाले कैलासाला, दर्शन घेण्या चाले कैलासाला.
शिव शंभोचा भक्त निराळा, शिव शंभोचा भक्त निराळा, दर्शन घेण्या चाले कैलासाला, दर्शन घेण्या चाले कैलासाला.
शिवशंभोए बोले हो बाळाला, शिवशंभोए बोले हो गणाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिव शंभुए बोले हो बाळाला, शिव शंभुए बोले हो बाळाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिवशंभोए बोले हो बाळाला, शिवशंभोए बोले हो गणाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिव शंभुए बोले हो बाळाला, शिव शंभुए बोले हो बाळाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
बाळा उभा दोघाला, पिताज्ञा पालन करण्याला,
पिताज्ञा पालन करण्याला, पिताज्ञा पालन करण्याला,
बाळा उभा दोघाला, पिताज्ञा पालन करण्याला,
पिताज्ञा पालन करण्याला, पिताज्ञा पालन करण्याला.
निघून चालला चालला कैलास, चालला चालला कैलास, गजमुख आडवी वाटेला, गजमुख आडवी वाटेला.
निघून चालेला चालेला कैलासा, निघून चालेला चालेला कैलासा, गजमुख आडवी वाटेला, गजमुख आडवी वाटेला.
तुळशी पाहुणे हाता जोडीला, गण प्रणाम करीत याला.
गण प्रणाम करीत याला, गण प्रणाम करीत याला.
तुळशी पाहुणे हात जोडीला, गण प्रणाम करीत याला.
गण प्रणाम करीत याला, गण प्रणाम करीत याला.
परशुराम
परशुराम हे बोले हो गणाला, परशुराम हे बोले हो गणाला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला.
गण बोलतो बोलतो साधुला, गण बोलतो बोलतो साधुला.
गण बोलतो बोलतो साधुला, ओ गण बोलतो बोलतो साधुला.
गण बोलतो बोलतो साधुला, गण बोलतो बोलतो साधुला.
गण बोलतो बोलतो साधुला, ओ गण बोलतो बोलतो साधुला.
जाऊ देणार नाही तो मला, मी जाऊ देणार नाही तो मला.
जाऊ देणार नाही तू मला, मी जाऊ देणार नाही तू मला.
जाऊ देणार नाही तो मला, मी जाऊ देणार नाही तो मला.
जाऊ देणार नाही तू मला, मी जाऊ देणार नाही तू मला.
शिवा बैसले तपाला, शिवा बैसले बैसले तपाला.
शिव बैसले बैसले तपाला, ओ शिव बैसले बैसले तपाला. उभे राहील त्या युद्धाला, ते उभे राहील त्या युद्धाला.
उभे राहील त्या युद्धाला, ते उभे राहील त्या युद्धाला. माघार घेईना कोणी त्या क्षणाला, हो माघार घेईना कोणी त्या क्षणाला. परशुरामाचा क्रोध आला, रागाने लाल लाल तो झाला. परशुरामाचा क्रोध आला, रागाने लाल लाल तो झाला. परशु मारिला मारिला गणाला, ओ परशु मारिला मारिला गणाला. परशु लागला त्या गणाला, वारदाती घेतला, पाय हा धरणी पडला, पाय हा धरणी पडला. परशु लागला त्या गणाला, वारदाती घेतला, पाय हा धरणी पडला, पाय हा धरणी पडला. नंदी दावे कैलासाला, सांगन वृत्त आजी मातेला. नंदी दावे कैलासाला, सांगन वृत्त आजी मातेला. धावगे माते या गणाला, संकट मोठे गणाला, माते तू धाव गणाला, माते तू धाव गणाला.
रणाला.
धाव घे माते या रणाला, संकट मोठे गणाला, माते तुझा वरणाला, माते तुझा वरणाला.
पात प्रसंग क्रोधित होई अवतार काळी घेई. पात प्रसंग क्रोधित होई अवतार काळी घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
पाता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पाता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
पात प्रसंग क्रोधित होई अवतार काळी घेई. पात प्रसंग क्रोधित होई अवतार काळी घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
पाता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पाता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
शांत करीतो मातेला वरदान त्याने दिला.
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 व्यर्थ नाही जाणार माते नाथ या तुझ्या बाळाचा.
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 नाव देवनी एकदंत तो करतो हाती देई.
नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये.
नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये.
नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये.
नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. नाव देऊनी एकदंत तो परशु हाती देई. अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये, अजरामर कीर्ती होये.
शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
नाव शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
नाव शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
जय नामाचा त्रिभुवनी घुमला, जय नामाचा त्रिभुवनी घुमला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला.
जय नावाचा त्रिभुवनी घुमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी घुमला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला.
त्रिभुवनी घुमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी घुमला.
मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला.
मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला.
बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला. बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला.